भावांनो, इथे पेट्रोल किंवा डिझेल 1 रुपयाने जरी महाग होणार असेल ना, तर आपण आदल्या रात्री पेट्रोल पंपावर रांगाच्या रांगा लावतो. इथे तर विषय आहे 300 अब्ज बॅरल तेलाच्या साठ्याचा. जिसके पास तेल उसी का खेल. म्हणूनच ट्रम्प तात्या अंगाला तेल लावून युद्धाच्या आखाड्यात तेल काढण्यासाठी उतरलाय. नमस्कार, मी लक्ष्मीकांत आणि तुम्ही बघताय Sort Out. मित्रांनो, सेम व्हिडिओ तुम्ही हिंदीमध्ये आमच्या नवीन चॅनलवर बघू शकता. मागच्या 3 महिन्यांपासून अमेरिकेनं व्हेनेझुएलाच्या सीमेजवळ सैन्य जमवायला सुरुवात केली होती. लढाऊ विमानं, युद्धनौका, हेलिकॉप्टर सगळं व्हेनेझुएलाच्या दिशेने, म्हणजे फिल्डिंग पक्की होती. 3 जानेवारी 2026 हल्ल्याचा दिवस. भारतीय वेळेनुसार शनिवारी सकाळी 11:30च्या सुमारास अमेरिकन सैन्यानं व्हेनेझुएलातल्या चार ठिकाणांवर हल्ला चढवला.
The United States hit Venezuela with a large scale strike early Saturday and said its president, Nicolas Maduro, had been captured and flown out of the country.
राजधानी काराकसमध्ये एकामागोमाग एक भले मोठे स्फोट झाले. संपूर्ण शहर हादरलं. काराकस का टार्गेट होतं? तर काराकस हे व्हेनेझुएलाचं सर्वात महत्वाचं शहर आहे. इथेच त्यांचं राष्ट्रपती भवन, संरक्षण मंत्रालय, लष्करी मुख्यालय, गुप्तचर संस्थेचं केंद्र, अरे सगळंच तिथं होतं ना राव. काराकसच्या आकाशात अमेरिकेची अनेक लढाऊ विमानं फिरताना दिसली. हल्ल्यानंतर राष्ट्राध्यक्ष बिचारे निकोलस मादुरो यांनी तात्काळ निवेदन केलं आणि आणीबाणी लागू करून टाकली. सर्व संरक्षण यंत्रणा ॲक्टिव्ह केल्या. मादुरो तावातावात म्हणाले, आम्ही अमेरिकेच्या हल्ल्यांना गप्प बसून सहन करणार नाही. पण इतक्यात गेम पलटला ना. थोड्याच वेळात ट्रम्प तात्यांनी दावा केला, अमेरिकेचं ऑपरेशन पूर्णपणे यशस्वी झालंय आणि व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांच्या पत्नी सिलिया फ्लोरेस यांना त्यांच्या घरून आम्ही तात्काळ उचललंय. दोघांनाही व्हेनेझुएला बाहेर नेण्यात आलंय. सोशल मीडियावर एक फोटो जोरात व्हायरल झाला होता. त्या फोटोत DEAचे अधिकारी मादुरो यांना घेऊन जाताना दिसतात. DEA म्हणजे ड्रग्ज विरोधात काम करणारी अमेरिकेची सरकारी एजन्सी. सध्या व्हेनेझुएला काय चाललंय? तर संरक्षण मंत्री पॅड्रिनो लोपेस यांनी देशभर सैन्य तैनात करण्याचे आदेश दिले. सरकार लोकांना घाबरू नका असं सांगताय. अरे पण तिथं सरकार उरलंय कुठं? आता येऊ मुद्द्यावर. हा राडा नेमका का झाला? अमेरिकेचं म्हणणं आहे, ड्रग्स व्हेनेझुएला मार्गे अमेरिकेत मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ पोहोचतात. व्हेनेझुएलाची मिलिटरी आणि अधिकारी या तस्करीत सहभागी आहेत. cartel delos soles नावाचा हा ड्रग कार्टेल इथे ॲक्टिव्ह आहे. अमेरिकेनं या कार्टेल्सला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलंय. व्हेनेझुएलाचं म्हणणं मात्र इथं वेगळं आहे. त्यांच्या मते हा हल्ला ड्रग्ससाठी नाही तर तेलासाठी आहे. पण त्यांचं बिचारांचं ऐकतंय कोण? व्हेनेझुएलाकडे 300 अब्ज बॅरल तेलाचा साठा आहे. हे तेल सौदी अरेबिया, रशिया, अमेरिका आणि कॅनडापेक्षा खूप जास्त आहे. अमेरिकेतल्या टेक्सास आणि लुईसियानामधल्या रिफायनरी याच तेलासाठी बनलेल्या आहेत. आता तेल नसेल तर दुकान बंद होईल. निर्बंध आणि अर्थव्यवस्था.
2014 सरकार विरोधी आंदोलन, 2015 व्हेनेझुएलाला धोका घोषित, 2017 कडक निर्बंध, 2019 तेल व्यापार बंद. परिणाम अर्थव्यवस्थेचे लागले, महागाई आकाशात, लाखो लोक देश सोडून गेलेत. चीन, रशिया आणि इराण यामध्ये का आलेत? अमेरिकेच्या निर्बंधानंतर चीननं कर्ज दिलं, रशियाच्या तेल कंपन्या आल्या, इराणचे इंजिनियर आले. हे सगळं अमेरिकेला डोळ्यात खुपत होतं. आता पुढे काय? तर अमेरिकेला व्हेनेझुएलात आपल्याला अनुकूल असं सरकार पाहिजे, स्थलांतर आणि तस्करीवर सहकार्य पाहिजे, चीन रशिया जवळचं सरकार नकोय. म्हणूनच मादुरो सरकारवर हल्ला करण्याचा हा प्रयत्न आहे. मादुरो यांचं पुढे काय हे वेगळं काही सांगायला नको. अमेरिकेत आता त्यांच्यावर न्यूयॉर्क कोर्टात खटला होणार आणि आरोप राहणार की नार्को टेररिझम, ड्रग्ज तस्करी आणि अमेरिकेविरोधातला कट. आणि पुढे काय, निकाल तुम्हाला माहितीच आहे. तर 2026च्या सुरुवातीलाच युद्ध, सत्ता संघर्ष आणि भीतीच्या सावलीत झाली आहे. व्हेनेझुएला पुढे काय घडतं आणि अमेरिका किती पुढे जातं हे पाहणं आता संपूर्ण जगासाठी महत्वाचं आहे. तुमचं मत काय, कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर Sort Out By Laxmikant या चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tuned for more updates. भेटूया लवकरच.